पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये टॉप अँड सर्च कारवाई करण्यात आली आहे सहाशे ब्याऐंशी टवाळखोर इस्मानवर कारवाई करण्यात आली आहे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये स्ट्रीट क्राईमला प्रतिबंध व्हावा तसेच सार्वजनिक ठिकाणी उपद्रव करणाऱ्या इस्मानवर कारवाई करण्यासाठी सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांना आदेश दिलेले होते यानुसार पोलीस आयुक्त यांच्या आदेशानुसार पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे परिमंडळ एक आणि दोन यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी सरकारवाडा अंबड नाशिक रोड विभाग यांच्या देखरेखीखाली आणि सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांनी आपल्या पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी ठिकाणी आली आहे सदर कारवाई दरम्यान पोलीस आयुक्तालय अंतर्गत परिमंडळ एक हद्दीतील पोलीस ठाण्याकडून सार्वजनिक ठिकाणी उपद्रव करणाऱ्या तीनशे चाळीस इसमान विरुद्ध कारवाई करण्यात आली आहे तसेच परिमंडळ दोन हद्दीतील पोलीस ठाण्याकडून सार्वजनिक ठिकाणी उपद्रव करणाऱ्या तीनशे बेचाळीस इसमान विरुद्ध कारवाई करण्यात आलेली आहे आयुक्तालय हद्दीतील एकूण सहाशे ब्याऐंशी टवाळखोरी इसमान विरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे बारा एकशे सतरा अन्वये कारवाई करण्यात आली आहे तसेच यापुढे वेळोवेळी अचानकपणे सार्वजनिक रस्त्यावर स्टॉप अँड सर्च मोहीम राबवून संशयित वाहने आणि सार्वजनिक ठिकाणी टवाळखोरी करणाऱ्या इस्मानावर सलग कारवाई करण्यात येणार आहे